Shri Swami Charitra Saramrut Adhyay 3. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, पद पावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती, काही वर्षे करुनी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत, आप्पा टोळ झाले भक्त, तेथेची साकल्य वृत्त, अल्पमती केवी वर्णू. सवे घेऊनी स्वामींसी, टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरुनी टोळासी, मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी, परी न च मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यस्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती. स्वामीसी जाणूनी ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. योगयागादिक काही चोळप्पाने केले नाही, परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी. दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. चोळप्पाचे गृहाप्रती आली कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकामाजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत. की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकोनी राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लौलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळूनी गेली दुरी चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वंदिली. षोडोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोद तृतीय अध्याय गौडहा. श्री स्वामी राजा प्रणमस्तु श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामीचरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोऽध्याय.